हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. व्हिडिओ हा खूप इम्पॉर्टंट आहे आणि हा माझा पहिला व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ मला बनवणं खूपच गरजेचं होतं, त्यासाठी मी आज बनवते आहे. तर आज सकाळचाच विषय, जे माझ्यासोबत घडले ते तुमच्यासोबत घडू नये यासाठी हा मी व्हिडिओ बनवत आहे. काय झालं, सकाळी मला एक कॉल आला, तो बँक या नावाने होता आणि मी तो कॉल रिसीव केला. तर रिसीव केल्यानंतर तिकडनं बोलले की हॅलो, स्वाती उगले बोलताय का? मी बोलले हो, स्वाती उगले बोलते. तर बोलले की मला तुमचा नंबर सुधीरने दिला. तर सुधीर हे माझे मिस्टर आहेत. म्हटलं अच्छा, सुधीरने नंबर दिला आहे का? म्हणे हो, मी त्यांच्याकडनं पैसे घेतले होते आणि ते मला रिटर्न करायचे आहेत. म्हटलं किती घेतले होते? तर बोलतात तेरा हजार रुपये मी त्यांच्याकडनं घेतले होते आणि मला ते रिटर्न करायचे आहेत. मग मी त्यांना विचारलं तुम्ही कुठनं बोलताय? तर बोलले गुजरात. तर मला फुल डाऊट आला की यांचा कोणताही फ्रेंड नाही असा की तो गुजरातला असतो आणि याला जर पैसे रिटर्न करायचे आहेत मला तर यांनी मला कॉल करून सांगितलं असतं माझ्या मिस्टरांनी की अशा अशा व्यक्तीला मी पैसे दिलेत आणि तो तुला रिटर्न करेल, त्यांना नंबर वगैरे दे. किंवा त्यांनी मला व्हिडिओ कॉल केला असतं किंवा कॉल करून मला सांगितलं असतं की असं असं आहे, तुम्ही पैसे तुझ्या अकाउंटला पैसे येतील, त्यांना नंबर दे. तर मग मी मी फुल डाऊटमध्ये होते की हा फ्रॉड असू शकतो. तर म्हटलं अच्छा, तुम्हाला पैसे रिटर्न करायचे आहेत का, किती आहेत? तर बोलले की तेरा हजार रुपये आहेत. म्हटलं ठीक आहे. म्हणे मग हाच नंबर आहे का गुगल पेचा? म्हटलं हो, हाच नंबर आहे. म्हणे गुगल पे आहे की फोनपे आहे? म्हटलं नाही, गुगल पे आहे. तर मी तशी सावध होते कारण मला हंड्रेड पर्सेंट माहीत होतं की हे फ्रॉड आहे म्हणून. तर मग मी काय केलं, ते माझं गुगल पे ओपन केलं आणि ओपन केल्यानंतर मी माझा बॅलन्स चेक करून घेतला आधी किती आहे अकाउंटला म्हणून. मी अकाउंटला बॅलन्स चेक केला तर माझा बॅलन्स तेवढाच होता आणि त्याने मला टेक्स्ट मेसेज केला की त्याच्यामध्ये असं होतं की तुमच्या अकाउंटला दहा हजार रुपये जमा झालेत. मग मी बॅलन्स चेक केल्यानंतर मला कळलं की हा फक्त टेक्स्ट मेसेज आहे, हे फ्रॉड आहे. मी मी आणि ते मला कॉलवर बोलत आहे की आलेत का पैसे? म्हटलं हो आलेत, पैसे आलेत. मग ते बोलले अजून तीन हजार पाठवतो मी तुम्हाला. आणि त्याने मला तीस हजारचा टेक्स्ट मेसेज पाठवला आणि मला बोलतो की सॉरी मॅडम, मग तुमच्या अकाउंटला मी तीन हजार पाठवण्याच्या ऐवजी तीस हजार रुपये पाठवले, प्लीज तुम्ही मला सत्तावीस हजार रुपये रिटर्न करा. तर मी बोलले अच्छा हो का, तुम्हाला सत्तावीस हजार रुपये रिटर्न करायचे आहेत का, मग कसे करू? म्हणे मी तुम्हाला एक ना स्कॅनर पाठवतो, त्याच्यावरती रिटर्न करा. म्हटलं ओके, मी करते, पाठवा. त्याने मला स्कॅनर पाठवलं नाही. मला बोलतो की स्कॅनर आलं की बघा. म्हटलं हो आले. मला बोलला काय नावाने आहे? तर मी बोलले की नाव नाही आहे त्याच्यावर. म्हणे मी पुन्हा एकदा पाठवतो. म्हटलं पाठवा. तर त्याने पुन्हा पाठवलं नव्हतं मला. तर विचारतो काय नावाने आलं? म्हटलं नाव नाही आहे ते. तर मग म्हणे पाठवा त्याच्यावरती, असं तो मला बोलला.
म्हटलं हो का, पाठवू का? मग म्हटलं किती खोटं बोलणार, किती लोकांना लुबाडणार. आणि असं म्हणताच त्याने कॉल कट केला. तर मला एवढंच सांगायचं आहे की जर मा मी वाचली याच्यातनं, कारण मला माहीत होतं की फ्रॉड कॉल येतात आणि माझे मिस्टर मला नेहमी सांगत असतात की ह्या गोष्टींपासून लांब राहायचं, आपली कोण कोणती लिंक ओपन करायची नाही किंवा कोणाला असं असं म्हणत असेल तर पैसे वगैरे पाठवा किंवा पाठवायचे नाहीत, हे मला माहीत होतं. तर असं माझ्यासोबत घडलं हे तुमच्यासोबत घडू नये त्यासाठी मी हा खरा तर व्हिडिओ बनवला आहे. आणि असं खूप बायकांसोबत होऊ शकतं. म्हणजे मी जिथे रेंटवर राहत होते, तुम्हाला एक किस्सा सांगते. मी जिथे रेंटवर राहत होते तिथे पण त्या ज्या मालक होते त्या काकी, त्यांच्या अकाउंटला चाळीस हजार रुपये बॅलन्स होता. तर त्यांना असाच एक कॉल आला की आम्ही तुमच्या बँकेतनं बोलतो आहे आणि तुमचं जे पासबुक आहे ते एक्सपायर होतं आहे, तर मला अकाउंट नंबर वगैरे द्या, न्यू पा पासबुक तुम्हाला भेटून जाईल. त्यांनी काय केलं, त्या काकींनी पूर्ण अकाउंट नंबर वगैरे पूर्ण डिटेल्स त्यांना सांगितली आणि ते त्यांनी दिल्यानंतर काही सेकंदाच्या आतमध्ये त्यांचा चाळीस हजार रुपये बॅलन्स झिरो झाला. आणि मग असं होतं की खूप बायकांना माहीत नसतं की असे फ्रॉड होतात. त्यासाठी मी खास तर हे बायकांसाठी व्हिडिओ बनवते, कारण जेंट्स लोकं ह्या गोष्टींपासून लांबच राहतात. तर ही गोष्ट माझ्यासोबत घडली, मी त्यातनं वाचली, हे मला तर म्हणजे फुल हे आहे की मी त्यातनं वाचली आहे. पण हेच जर मला नसतं माहीत तर माझ्या अकाउंटमधला बॅलन्स पूर्ण झिरो झाला असता. तर हे तुमच्यासोबत होऊ नये यासाठीच आम्ही हा ब्लॉग बनवलेला आहे. आणि ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. आणि अशा लोकांपासून लांब राहा. कोणताही अननोन कॉल आला तर तो रिसीव करू नका आणि केला असतं त्यांनी कोणती लिंक वगैरे तुम्हाला ओपन करायला सांगितली तर प्लीज लिंक ओपन करू नका. खूप तुम्हाला सांगेल आणि मला माहीत नाही माझं नाव त्यांना कसं कळलं, माझ्या मिस्टरांचं नाव कसं कळलं किंवा काय, ह्या गोष्टी नाही माहीत मला पण. पण ह्या गोष्टीपासून तुम्ही सावध राहा. कुणालाही अकाउंट नंबर देऊ नका, डिटेल्स देऊ नका.